नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भाजपनं ट्रिपल तलाक आणला तसाच सर्व हिंदूंमध्ये आणावा आणि पहिली केस तुमच्या बायकोची तुमच्या विरोधात होणार आणि ती केस मी लढणार असं वक्तव्य Prakash ambedkar यांनी केलं. ते सांगलीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या सत्ता संपादन मेळाव्यात बोलत होते.
इथे अनेक जणांना असं वाटतंय की bJPने ट्रिपल तलाकच्या नावाने जो काही बदल आणला, काही जणांना फार चांगलं वाटतंय. उद्याच्या परितक्त्याने मुसलमानातला घटस्फोट झाला, नवऱ्याने घटस्फोट दिला की सात वर्ष त्याला शिक्षा ही तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. उद्याच्या इथल्या असणाऱ्या परितक्त्या आणि इथल्या असणाऱ्या ज्यांनी दुसरी बायको ठेवलेली आहे त्या पहिल्या बायकोनी मागणी करायला सुरुवात केली की मुसलमानाचा कायदा लागू करा, तुम्हाला कायदा लागू होणार. प्रचारासाठी आम्ही मुसलमानांना धडा शिकवतोय. मोदी, माझं एवढंच म्हणणं आहे की मुसलमानाने जर लग्न मोडलं, बायकोला नाव नांदवलं नाही, सात वर्षाची शिक्षा ती मुसलमानापर्यंत जी ठेवलेली आहे ती सगळ्या हिंदूंपर्यंत करा. पहिली केस तुमच्या बायकोची मी तुमच्या विरोधात होण्याची. इतर थोडाच जो मुसलमानाला केलेला कायदा आता ट्रिपल तलाकचा आहे तो फक्त मुसलमानापुरता मर्यादित ठेवू नका. तो शिखांनाही लागू करा, हिंदूंनाही लागू करा, बौद्धांनाही लागू करा. पंतप्रधान, पहिली केस तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. की चायनाच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितले त्यांच्या नेव्हीला युद्धासाठी तयार व्हा. आता युद्ध कोणाशी? भारताच्या सीमेशी आहे, अफगाणच्या सीमेशी आहे, रशियाच्या सीमेशी आहे. हे युद्ध कोणाशी? त्यांच्याबरोबर झालं नाही, चायनाचं आपलं झालेलं आहे. या सरकारचं धोरण आपण जर बघितलं तर आ बैल मुझे मार, गुजरात मधली ही म्हण आहे की आ बैल मुझे मार.
हा बाई मुझे मार, हे घे शस्त्र, घे विकत आणि माझीच मारून टाक. आता अशा या सरकारला ठेवायचं.